चला आता आपण फोडणी करून ठेवूया. भरपूर तेल आपण घेतलेलं आहे. पुढे आपल्याला 4-5 दिवस तरी ही फोडणी नक्की पुरणार आहे. भरपूर मोहरी घालायची, त्यानंतर जिरं नंतर शेवटी घालू आपण. मोहरी उडायला लागल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये खूप सारे शेंगदाणे घालणार आहोत, खूप सारे. मस्त चटचट चटचट आवाज यायला लागलेला आहे. आता यात आपण भरपूर सारे शेंगदाणे घालू. उडतात शेंगदाणे, बेताने घालूया. आधी बंद करूया गॅस आणि मग शेंगदाणे घालू. शेंगदाणे उडतातच, कितीही करा. भरपूर सारे शेंगदाणे आपण घातलेले आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. आणि यातच आपण लाल मिरच्याही टाकणार आहोत. ह्या साधारणतः 50 पैशाला एक अशी ही लाल मिरची मिळते विकत. तर मला लाह्यांसाठी लाल मिरची पाहिजे तर म्हणून मी टाकलेली आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत कढीपत्ता. गॅस बंदच आहे, भरपूर सारा कढीपत्ता. लांब उभं राहायचं, फोनही लांब ठेवायचा. हे उडतंच, किती केलं तरी उडतं, म्हणून जरा मी ते वाळवून ठेवणार आहे आता. प्रयोग. हळद भरपूर सारी, खूप सारी हळद, हिंग, कारण ही अशी फोडणी करून घेतली की मला काही टेन्शन नसतं, पटापट पटापट सगळं होत असतं. म्हणजे कोशिंबीर करायची असली तरी पटकन होतं, भाजी करायची असली तरी पटकन होतं. किती सुंदर दिसायला लागलेली आहे फोडणी, बघितलं का? मी मगाशीच गॅस बंद केलेला आहे आणि ही फोडणी अशीच गार होऊ द्या आता. ह्या तेलाचं काम जरा बेतानीच करावं लागतं, कारण हे ठिपके ठिपके उडतात, मग लगेच ते स्वच्छ पुसून पण घ्यावे लागतात. हे बघा, त्यासाठी एवढे एवढेसे कागद असे जपून ठेवावे लागतात. पूर्वी चिमणी असे, लायटर नव्हता, तर असे कागदाचे तुकडे, पोस्टकार्ड त्याचे तुकडे असे ठेवायचे आमच्या घरात, मला आठवतंय अजूनही. कुणाचं हे आलं ना पत्र की काय आनंद व्हायचा, बारीक बारीक कापून ठेवायचं, फार छान वाटायचं. 1-2 मिनटं थांबा हां, झालेलं आहे. अजूनही हे उतरायचं आहे, कुकर उतरायचं आहे, नाहीतर मग ते व्यवस्थित होत नाही.
शिजत नाही व्यवस्थित. तर हे सगळे आपण या पद्धतीने उभ्या उभ्याच, हे बघा तेल उडलेलंच असतं, किती पण आपण नाही म्हटलं तरी तेल उडतंच. आणि त्याच्यावर काही झाकण बिकण ठेवायचं नसतं, झाकणाला एवढं तेल उडतं, अरे बापरे, झाकण वगैरे ठेवलं तर संपलं. <laughs> तेलाची कामं ही जपून करावी लागतात, कायम हातावर तरी उडतं, तोंडावर उडतं, इथे उडतं. तेलाची कामं जपून करायची, जपून करायची. आणि असं जर का भरलेलं असेल ना तेल तर काय विचारूच नका. मगाशी नव्हतं एवढं भरलं, मी शेंगदाणे घातले त्यामुळे ते भरलं, आणि शेंगदाणे मी चांगले ढीगभर घातलेत ना त्यामुळे ते भरलं. हे अशी जी तेलं असतात ना भरपूर भरलेली, ती तशी रिस्कीच, कारण आता गणपती वगैरे आले तेव्हा मोदक वगैरे तळायचं अगदी हमखास काम असतं. भरपूर मोठी कढई घेतात, त्याच्यात तेल भरपूर घातलेलं असतं आणि पटापट पटापट त्याच्यात मोदक सोडायचे किंवा करंज्या सोडायच्या. आणि तुम्हाला सांगते, एक आमच्या ओळखीमध्ये असंच पहिला त्याने असा मोदक त्याच्यात सोडला आणि तो मोदक फुटला. मोदक फुटला आणि त्याच्याबरोबर सगळं ते तेल अंगावर उडलं. नुसतं अंगावर उडलं नाही तर सगळं तोंडावरच उडलं. आणि सगळं तोंड म्हणजे असं एवढं ते गरम तेल एवढं तोंडावर, एक तो मोदकच फुटला ना, ते तेल अंगावर उडलं म्हणजे सगळं काय म्हणतात ना, पुढे 6 महिने त्रास झाला. पण होतं बरं का असं, ठीक आहे, पण ते त्यातनं झालं सगळं ठीक झालं, ओके झालं, पण 6 महिने लागले ते सगळ्यातनं बरं व्हायला. तर त्यामुळं हे फोडणीची तेलं, तळणीची तेलं, आता गौरी गणपती वगैरे सगळे सणवार आलेले आहेत, तर तळताना खूप जास्त कढईमध्ये तेल घातलं की नाही ते असं उडतंच. आत्ता साधी एवढीशी ती एवढीशी, पण ती कशी वर आली बघितली की नाही, कारण शेंगदाणे घातले म्हणून. मग तसंच ते तळणीचं तेल असतं ते जास्त घातलं आणि मग त्याच्यात तुम्ही वस्तू सोडली जी काय तुम्हाला तळायला सोडायची ती की वर येतं, उडतं, तोंडावरच उडतं डायरेक्ट. तर असे प्रसंग होतातच, सणावाराला जपून करा. आता हा जो कागद आहे तेलकट, तो सुद्धा वाया जात नाही. तर हे असं या ठिकाणी एक बॉक्स आज सकाळपासून केलेला आहे, छोटं मोठं सगळं जे आहे ते ह्याच्यात टाकलेलं आहे. कारण घरासमोर एकजण चूल घालतात आणि मग त्या चुलीला हे सगळं द्यायचं खाद्य. चला, 12:30 वाजले. असो, तर आता आपलं काम आहे. तर हे 10 रुपयाचे चुरमुरे, हे मी आज 30 रुपयाच्या लाह्या आणून ठेवलेल्या आहेत. मी आत्ता यातल्या 10 रुपयाच्या वापरणार आहे. मी 10 रुपयाच्या लाह्या याच्यात करणार आहे, 10 रुपयाचे चुरमुरे ह्याच्यात गरम करणार आहे. आणि ह्यातले हे अर्धा किलो पोहे आहेत, तर पाव किलो मी पोहे याच्यामध्ये टाकणार आहे आणि फोडणी लावणार आहे. म्हणजे लावलेले पोहे मी ह्याच्यातच करणार आहे आज. तर हे असा सगळा हा पसारा मांडून घेतलेला आहे. आणि इथे आहे तयार फोडणी. काल रात्री आपण फोडणी तयार केलेली आहे, याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे. तर ह्या ज्या लाल मिरच्या आहेत, ह्या लाल मिरच्या आपल्याला हव्यात. कशासाठी हव्यात तर लाह्यांच्यासाठी हव्यात. तर आपण टाकून घेऊ आधीच. छान दिसतात त्या फार, मला आवडतात त्या अशा बघायला. तर आपण ही लाह्यांची फोडणी काढून घेतलेली आहे. शेंगदाणे भरपूर घातलेले आहेत आपण. ही लाह्यांची फोडणी आपण काढतो. याप्रमाणे इथं आपण भडंगची फोडणी काढून घेऊया. आणि तुम्ही म्हणता ना कढया विकत देतो का कढया पाठवून देतो, माझ्याकडे भरपूर कढया आहेत, 5, 6, 7 कढया असतील वेगवेगळ्या आकारांच्या. पण हे जे आहेत ना, ह्या अशा एकदम हलक्या फुस्स आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या आकाराच्या ज्या आहेत ना कढया, त्याच लागतात मला. आणि एवढ्या आकाराचे जर का तुम्ही दुसऱ्या उचलायला गेल्यात ना, तर त्या हल्ली हाताला नको वाटतात. भांडीसुद्धा आपल्याला हल्ली हलकी हवी असतात. तुम्ही मला म्हणता दुसऱ्या कढया, दुसऱ्या कढया आहेत की माझ्याकडे कढया. आता ही बघा, इथंच आहे भांड्यांमध्ये. ही बघा, ही कढई जी आहे की नाही, ही आहे छान आहे, पण फार जड आहे बाबा, जाड आणि जड आहे. आणि ह्याच्यापेक्षा बारकी आहे. आणि ह्याच्यापेक्षा मोठ्या असल्या तरी मग त्या हलक्या नसतात ना, आणि मला हलक्या लागतात. वयोमानानुसार आपल्याला की नाही हे असं हलकी भांडी हवी असतात. नवीन भांडी किंवा इतर भांडी याच्यापेक्षा हलकी भांडी, सोयीस्कर भांडी, सोपी भांडी ही वयोमानानुसार आपल्याला हवी लागतात. ज्यांनी ज्याला मला सांगितलेलं आहे कढया तुम्हाला पाठवून देतो त्यांना धन्यवाद, thank you. आणि कढया भांडी जी काही तुम्हाला छान छान मला पाठवायची आहे ती माझ्या नावाने तुम्ही घ्या आणि तुमच्याच घरात वापरा. म्हणजे मग काय होईल माहिती आहे का, की तुम्हाला रोज मला मिळाल्या त्या मानसिक मला त्या मिळाल्या बरं का. तर ज्यांनी ज्यांनी म्हटलेलं आहे आणि ज्यांनी नाही म्हटलेलं आहे त्यांना सर्वांनाच thanks. चांगल्या भावनेनी म्हटलं आहे त्यांना पण thanks, वाईट भावनेनी म्हटलं आहे त्यांना पण thanks. माझ्याकडे भरपूर कढया आहेत, डोंट वरी. आणि वेगवेगळ्या धातूंमध्ये, अगदी स्टीलच्या सुद्धा आहेत. पण मी तुम्हाला म्हटलं ना, मला स्टीलमध्ये जळतं, मला ते आवडत नाही. ह्या माझ्या जरी पातळ असल्या तरी जळत नाही, जुन्या असल्या तरी, आणि एकदम हलक्या फुस. तर आता तुम्हाला कळलं असेल तरी तुम्ही दरवेळेला हे विचारणारच आहात, तर thank you, thank you, thank you.
विचारल्याबद्दल, सांगितल्याबद्दल, कढईच्यामुळे कमेंट केल्याबद्दल. आणि कढईमुळे तुम्ही कमेंट फारच करता, सो मी कमेंटसाठी म्हणून आता मी बदलणार नाही माझ्या कढया. तर आता माझं जरा काम करून घेते आणि मग मी तुमच्याशी जरा बोलते. इथे आपण डब्यातच ठेवलेले आहेत पाव किलो पोहे आणि फोडणी याच्यावर वरनं घातलेली आहे. कमी पडली जास्त पडली तर आहे आपल्याकडे एक्स्ट्रा पोहे पण जास्त आहेत, जर फोडणी जास्त झाली तर, आणि फोडणी कमी पडली तर फोडणी पण आहे आपल्याजवळ. तर आता इकडे आपण भडंगसाठी म्हणून खास हे चुरमुरे आहेत, हे आपण याच्यामध्ये ओतणार आहोत. चुरमुरे एकदम स्वच्छ आणि छान असतात आमच्याकडचे, काहीही बघावं लागत नाही. तर चुरमुऱ्याला जरा फोडणी कमी लागते, पोह्याला जास्त लागते आणि ज्वारीच्या लाह्यांना पण जास्त लागते थोडीशी, पण चुरमुऱ्याच्या भडंगला फोडणी जरा कमी लागते. तर आता आधी आपण हे सर्व अजूनही गॅस लावलेलं नाही, आधी मिक्स करून घेऊ म्हणजे फोडणी सगळ्याला लागेल. इथे आपण तिखट, हळद, हिंग, मीठ, साखर आणि आता थोडंसं मेथकूट असं आपण पोह्यामध्ये ॲड केलेलं आहे, डब्यातच ॲड केलेलं आहे, <laughs> डब्यातच ॲड करून ठेवलेलं आहे. एकदा पोहे तयार असले की नाही मग दडपे करा, तडपे करा, काय काय करायचे ते करा. तर खरं तर हे हाताने कालवायला लागतात, पण आज आता बरंच काम आहे, तर मग मी आता हे चमच्यानी कालवणार आहे. आणि नुसतंच चमच्यानी कालवणार नाही तर आणि पण कुठल्या पद्धतीने कालवणार आहे ते मी तुम्हास दाखवते. असं मी झाकण घातलेलं आहे आणि मी काय करणार आहे दाखवते. हे बघा, हे झाकण घातलेलं आहे आणि हे असं करणार आहे. फार छान लागतं पोहे, खूप मस्त लागतात त्याच्यात. हे बघा, असं करायचं, इतके मस्त लागतात ना, म्हणजे सगळीकडे लागलं जातं. हे बघ, लागलं का? जराशी फोडणी कमी आहे तर फोडणी जराशी घालू आपण आणि थोडं हलवू आणि फोडणी घालू. माझ्याकडे फोडणी आहेच, मी तुम्हाला म्हटलंच होतं फोडणी कमी पडली तर घालू, फोडणी जास्त झाली तर पोहे वाढवू. <laughs> तर आता फोडणी जराशी घालत आहे, घातलेली आहे आणि पुन्हा एकदा आपण हलवू. एकदम मस्त होणार आहेत हे पोहे. हे बघा, म्हणजे हात लावायची पण गरज नाही.
Idea idea. आणि हे असेच्या असेच, याला मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे बरं का, मीठ, साखर, हळद आणि तिखट, हिंग आणि मेथकूट. तर हे असंच्या असंच ठेवायचं आणि संध्याकाळनंतर आता खायचं, लगेच खायचं नाही, चव लागत नाही. मस्त छान झाले. चला ठेवू देऊ आता. चला कढईमध्ये चुरमुरे आपण आता हलवून घेणार आहोत. अजूनही गॅस लावलेला नाही. आधी आपण तेल सगळीकडे लावून घेऊ आणि मग त्याच्यामध्ये आता हळद, तिखट, हिंग, मीठ सगळं घालू. चला आपण आता तिखट, हळद, हिंग आणि मीठ घातलेलं आहे. मला पिठी साखर वगैरे घालायची नाही आहे याच्यात, कारण तो हाताला चिकटा जो लागतो ना खाताना तो मला आवडत नाही अजिबात. पिठी साखर घातली ना की तुम्हाला भडंग खाताना हाताला चिकट लागतंच, त्यामुळे मला ते आवडत नाही, म्हणून मी पिठी साखर वगैरे घालणार नाही याच्यात. आणि आता आपण थोडंसं गरम करू. आणि तुम्हाला लक्षात आलं असेल की मला ही कढई का लागते, तर असं बरोबर मापाचे आहेत त्या, 10 रुपयाचे चुरमुरे बरोबर ह्याच्यात बसतात. आणि एवढी मोठी कढई मी जर का दुसरी आणली तर ती खूप जड असते आहे. आणि माझ्याकडं ती माझ्या सासूबाईंनी खूप कलेक्शन केलेलं आहे कढयांचं, मोठ्या मोठ्या, कारण पूर्वी रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, चिवडा ह्या सगळ्या गोष्टींच्यासाठी प्रत्येकाच्या घरामध्ये कढया असायच्या. मी माझ्या सासूबाई वारल्यानंतर ते सगळं जे काही कोण कोण हौशीने करत होते त्यांना देऊन टाकल्या सगळ्या. एक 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 पीस सगळा ठेवलेला आहे, पण मी कधीही आयुष्यात वापरलेलं नाही. त्या जाऊन सुद्धा आता 24 वर्ष झाली. असंच माळ्यावरती पडलेले आहेत त्या. माळ्याच की लॉफ्टला माळाच म्हणायचा ना, काही लागत नाही, सगळं विकत आणायचं किंवा मैत्रिणी करून देतात, विकत त्यांच्याकडनंच घ्यायचं. मी फक्त हे असलंच एवढं छोटं मोठं करत असते आणि तेच तुम्ही सुद्धा रोज बघत असता आणि तुम्हालाही ते आवडत असतं, हो की नाही? तुम्हाला काय आवडत नसतं असं नाही. तुम्ही एक दिवस जरी मी डोसा दाखवला नाही की म्हणता मॅडम आज डोसा नाही खाल्ला का नाश्त्याला, विचारता की नाही तुम्ही? Thanks ह्या बॉन्डिंगबद्दल. मजा येते मला हे असं सुद्धा करायला. मी हे गप्पाच मारते ना तुमच्याबरोबर, ह्या गप्पा आहेत आपल्या.
आणि गप्पा मारत मारत आम्ही आमच्या घरात आम्ही ह्याच गोष्टी खातो. अगदी तुम्हाला सांगते, कांदे पोहे, बटाट्याचे पोहे <laughs> हे सुद्धा फार कमी, म्हणजे फार कमी. आता परवा एकदाच मी उपीट केलं होतं 6 महिन्यात, पण मला त्या सगळ्या गोष्टी आमच्या घरात फारसे कोणी आवडीने खात पण नाहीत. पण हे मात्र असलं ना की दुपारी 4 नंतर सगळेजण खातात. तुम्ही म्हणता सगळेजण म्हणजे कोण असतात, बरेच जण. आणि कोणतरी मावशी वगैरे येत असतात की नाही, तर त्यांना सुद्धा मी आमच्या घरातल्यांबरोबरच धरते. मावशी असतात, माळी मामा असतात किंवा इतर कोण कोणतरी येतच असतं सारखं आपल्या घरात. चला बंद करते आता, भडे नाही तर जळेल तो. चला जळणारच आहे आता, बंद. भडंग आपला तयार आहे. हा एवढाच करतो, असाच करतो आम्ही भडंग. हां, तर हा तयार आहे आपला आता. म्हणजे समजा आपल्याला भेळ वगैरे करून खायची असेल, मिक्स पोहे वगैरे करून खायचे असले तरी ते हे मिक्स करता येते. आणि त्याच्यावर पूर्ण गार होईपर्यंत झाकण घालायचं नाही, हे असंच उघडं ठेवणार आहे. आणि तोपर्यंत आता इकडे आपण लाह्यांचंही काम करून टाकू या पद्धतीने. आधी मी संपूर्ण लाह्यांना हे फोडणी लावून घेते, अजूनही मी गॅस लावलेला नाही. तर लाह्यांमध्ये मी घातलेला आहे हळद, तिखट, मेथकूट आणि हिंग. मीठ तर आहेच, घातलंच. आणि आता हे फक्त असं थोडंसं हलवून घेणार, कारण की लाह्या खूप कुरकुरीत आहेत, तर त्यामुळे फक्त हे असं लावून मिक्स करून घेणार. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या नंतर टाकायच्या नाहीत, तर जेव्हा तुम्ही काहीतरी मसाले भात, फोडणीचा भात काहीतरी करता घरामध्ये, राईस, त्यावेळेला त्याच्यात ह्या टाकायच्या शिजताना, पण वेस्ट नाही करायच्या. तर अशा पद्धतीने अजूनही हे मिक्स करायचं आहे मला, पण झालेलं आहे आपलं, हे मिक्स करून झालेलं आहे. आपण इथे भडंग ठेवलेलं आहे. या ठिकाणी लाया आहेत, लाया काही गरम करणार नाही आहे मी. तर अशा पद्धतीने आज आता 3 पदार्थ आपण करून ठेवलेले आहेत दुपारच्या खाण्याचे. चहाबरोबर काय खायचं तर असे पदार्थ करून ठेवलेले आहेत. मिक्स करून खावा, नुसतं खावा, कांदा कोथिंबीर घालून खावा, टोमॅटो घाला, खोबरं घाला, कोबी किसून घाला, काही करू शकता तुम्ही आणि मस्त मस्त करून खाऊ शकता.
मसाले.
आज खूप दिवसांनी आलाय तुम्ही. चिंच मला हवी होती, बरं झालं बघा माझी कालची चिंच जरा मला कालच मी तुमची आठवण काढली होती.
जरा बहीण भाची एक्सपायर झाली हो.
तुम्ही नव्हता आला नाही या 2-3 महिन्यात आला नाही, पावसाळा म्हणून आला नाही काय?
नाही, जरा आलो तो मध्ये एकदा, पण इकडे नाही आलो.
या बाजूला आलं नाही. हे काय ते हे ना कसुरी मेथी का ही?
आणि जरा
ठीक आहे. आणि हे फुटाणे लागणार आता शुक्रवारचं. सगळ्या गोष्टी तुमच्याकडे मिळतात, त्यामुळं मी म्हटलं तुम्ही आला कसे नाही. तीन चिंच, बाकी सगळं आहे माझ्याकडे. छान, हे घ्या. मी म्हटलं मसाले मसाले, तुमचा आवाज नाही आला खूप दिवसात.
मसाले मसाले.